तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेलच्या तहसीलदारांवर निलंबनाची कुऱ्हाड, गैरव्यवहाराप्रकरणी शासनाचा मोठा झटका. पनवेल महसूल विभागातील गैरव्यवहारांवर महाराष्ट्र शासनाने मोठा हातोडा मारला आहे. पनवेलचे तहसीलदार श्री विजय पाटील यांना सरकारी सेवेतून तात्काळ निलंबित करण्यात आले आहे. महाराष्ट्र कुळवहिवाट व शेतजमीन अधिनियम 1948च्या नियमांचे उल्लंघन करून औद्योगिक जमिनींसाठी बेकायदेशीरपणे अकृषिक परवाने दिल्याचा त्यांच्यावर गंभीर आरोप आहे. 5 सप्टेंबर 2025 रोजी महसूल व वन विभागाने काढलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून यामुळे महसूल यंत्रणेत खळबळ उडाली आहे. मॅरेथॉन पनवेल इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीशी संबंधित आहे. कंपनीने 2007मध्ये पनवेल तालुक्यातील वारदोली, पोयंजे, भिंगारवाडी, भिंगार, पाली बुद्रुक आणि भेरले येथील जमिनी औद्योगिक प्रकल्पासाठी खरेदी केल्या होत्या. नियमानुसार या जमिनींवर कलम 63(1) अ अंतर्गत योग्य ती कार्यवाही होणे अपेक्षित असताना तहसीलदार विजय पाटील यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले. त्यांनी नियमांचे उल्लंघन करून या जमिनींना अकृषिक नॉन ॲग्रिकल्चरल सनद दिली. ही गंभीर अनियमितता शासनाच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्यावर महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम 1979च्या नियमांचे उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आला आहे. त्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नाही. या काळात त्यांना कोणताही खासगी व्यवसाय किंवा नोकरी करता येणार नाही, अन्यथा ते निलंबन भत्ता गमावतील आणि त्यांच्यावर आणखी कारवाई होईल. या निर्णयामुळे प्रशासनात एक स्पष्ट संदेश गेला आहे की शासकीय नियमांचे उल्लंघन करणाऱ्या किंवा कर्तव्यात निष्काळजीपणा दाखवणाऱ्या कोणत्याही अधिकाऱ्याला शासन माफ करणार नाही. या घटनेमुळे महसूल विभागातील इतर गैरव्यवहारांचीही चौकशी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan 24 Taas न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.